भगतसिंगाची फाशी थांबवण्यासाठी गांधींनी काहीच केले नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गांधी यांच्यात शत्रुत्व होतं. दिनकरराव जवळकर, केशवराव जेधे व क्रांतिसिंह नाना पाटील यांचे गांधींबद्दल काय विचार होते? काय देशाची फाळणी गांधींनी केली? गांधींनी पाकिस्तानला 55 कोटी द्यायला लावले. गांधींनी सावरकरांच्या सुटकेसाठी प्रयत्न केले होते का? नथुराम जे कोर्टात बोलला ते खरे होते का? सरदार पटेल आणि सुभाषचंद्र बोस यांच्यावर गांधींनी अन्याय केला. सुभाषबाबूंनी सेना उभा केली. भगतसिंग फासावर गेले. पण गांधींनी देशासाठी काय केले? गांधी काय सशस्त्र क्रांतिकारकांच्या विरोधात होते? त्यांच्यासाठी गांधींनी काहीच केले नाही. गांधी नसते तर काय देश लवकर स्वतंत्र झाला असता? आपण 20 कोटी भारतीय 1 लाख इंग्रजांना देशातून हाकलू शकत नव्हतो. खरंच गांधी मुस्लिम धार्जिणे होते? गांधींच्या अहिंसेने काय देशाला भेकड बनवले? गांधींनी डॉक्टरांना औषध देण्यापासून रोखले आणि स्वतःच्या बायकोला मरू दिले, हे खरं आहे का? गांधींवर एकूण किती हल्ले झाले व ते कोणी केले? गांधींच्या हत्येमागे खरे कारण कोणते? या सर्व प्रश्नांचे तत्कालीन पुरावे आणि संदर्भासहित उत्तरे देणारे एकमेव पुस्तक म्हणजे मजबुती का नाम महात्मा गांधी. गांधी समजून घेण्यासाठी हे पुस्तक नक्की वाचा.